श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, गुढीपाडव्याला एक दुर्मिळ योग जुळू जुळून आलेला आहे. नवीन वर्षाचं पाचही ग्रहांची युती होणार आहे आणि या ग्रहांच्या युतीतून बघा योग असे काही राजयोग तयार होत आहेत. या योगांचा फायदा देखील काही राशींना होणार आहे. त्याच्यासाठीच हा काळ भाग्य घेऊन येणार आहे असं म्हणायला काहीच हरकत नाही. तर कोणत्या आहेत त्या राशी आपण ते जाणून घेणार आहोत. तुमची आहे का कोणती रास, यासाठी तुम्ही नक्कीच व्हिडिओ पहा पूर्ण. तर बघा आता तुम्ही चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आता बघा कोणत्या आहेत त्या राशी की त्यांच्यासाठी खूप चांगले दिवस येणार आहेत. अगदी दोन हजार पंचवीसचा गुढीपाडवा त्यांच्यासाठी करोडपतीच होणार आहेत. ज्या राशींसाठी लाभ घेऊन आला आहे त्यापैकी सगळ्यात पहिली रास आहे ती म्हणजे बघा मकर रास. त्यांना काय तर एकोणतीस मार्चला एकतर शनी महाराज राशी परिवर्तन करणार आहेत आणि त्यामुळे एकोणतीस मार्चला मकर राशीची साडेसाती संपणार आहे. आणि आतापर्यंत झालेला आर्थिक, शारीरिक, मानसिक त्रास या सगळ्यातून मकर राशीच्या व्यक्तीची मुक्तता होणार आहे असं म्हणायला देखील काहीच हे होत नाही. बघा, गुढीपाडवा तुमच्यासाठी अतिशय शुभ फळ देणारा असणार आहे, सकारात्मक काळ घेऊन येणारा आहे, तुमची प्रगती होणार आहे. त्याचबरोबर नोकरी करणाऱ्यांना पदोन्नती होईल, कामाच्या ठिकाणी नवीन जबाबदाऱ्यासुद्धा मिळू शकतात. व्यवसायात असणाऱ्या लोकांना व्यवसायातही नफा मिळेल. तसेच नवीन प्रकल्पावर काम केल्यास यश मिळू शकतं. गुंतवणूक आणि बचतीसाठी सुद्धा हा काळ तुमच्यासाठी खूपच चांगला आहे. गुढीपाडवा येणारे नवीन वर्ष मकर राशीसाठी आनंदाचं, सुखाचं, समाधानाचं आहे. आणि बघा, प्रचंड मेहनत, कष्टाळू आणि महत्त्वाकांक्षी असणारी ही मकर रास. पण गेल्या काही दिवसामध्ये साडेसाती वर्षापासून काही काम अडकलेली आहेत, ती होत नाही, ती देखील तुम्हाला आर्थिक नुकसान होत होतं. असे बरेच जे काही अनुभव आहेत मकर राशींच्या व्यक्तीचे. अर्थात साडेसाती आपल्या कर्माचे फळ आपल्याला बघा देत असतं. त्यामुळे काहींना साडेसातीतसुद्धा चांगले अनुभवसुद्धा आले असतील, कारण चांगल्या कर्माचे फळसुद्धा साडेसातीत मिळत असतं म्हणतात. अर्थात साडेसातीचा मकर राशीच्या लोकांचा प्रत्येकाचा वैयक्तिक अनुभव वेगवेगळा असणार आहे, परंतु एकमात्र म्हणायला हरकत नाही की एकोणतीस मार्चला ही साडेसाती तुमची संपणार आहे. त्यामुळे गुढीपाडवा तीस मार्चचा गुढीपाडवा तुमच्यासाठी नवीन दिवस, नवीन पहाट, नवीन प्रकाश घेऊन येणारा ठरणार आहे असं म्हणायला हरकत नाही. मंडळी, आणखीन एका राशीसाठी गुढीपाडवा भाग्याचा ठरणार आहे आणि तो आहे बघा कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी सुद्धा गुढीपाडवा अनुकूल ठरणार आहे, कारण एकोणतीस मार्च शनी गोचर त्यांच्यासाठी सुद्धा लाभदायी ठरणार आहे. कर्क राशीच्या लोकांनी रखडलेली कामं पूर्ण होतील, नशीब तुम्हाला तुमचं साथ देईल असं वाटतंय. लगेच विद्यार्थ्यांना सुद्धा स्पर्धा परीक्षामध्ये यश मिळू शकतं. त्याचबरोबर कौटुंबिक जीवनात देखील तुम्हाला आनंद, सुख, समाधान, कुटुंबातील सदस्यांचा जिव्हाळा, प्रेम एकमेकांमध्ये वाढेल. तुम्ही कोणत्याही पद्धतीच्या गुंतवणुकीचा किंवा व्यवसायाच्या योजनेचा विचार करत असाल तर ते सुरू करण्यासाठी तुमच्यासाठी हा काळ सर्वात शुभ काळ असणार आहे. तुमचं काम पूर्णत्वाकडे जाण्याची शक्यता आहे. त्यानंतरची रास आहे ती म्हणजे मिथुन रास. मिथुन राशीसाठी सुद्धा हा गुढीपाडवा सकारात्मकता घेऊन येणार आहे. जे लोक नोकरी करतात, ज्यांना नोकरी बदलायची आहे त्यांच्यासाठी त्यांची इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठीचा हा काळ आहे. यश मिळू शकतं. तसेच बघा, आता ही मिथुन रास ज्या व्यक्तीची आहे त्यांच्यासाठी तुम्ही समजा नोकरी बदलली तरी देखील तुम्हाला प्रतिष्ठासुद्धा मिळेल. नवीन व्यावसायिक मध्ये तुम्हाला यश मिळेल. अगदी जुन्या कर्जातून देखील तुम्ही मुक्त व्हाल. आता मिथुन राशीच्या लोकांना त्याचबरोबर बघा, हा काळ वाहन किंवा तुम्ही कोणतीही गोष्ट खरेदी करण्यासाठी हा शुभ आहे. गुढीपाडवा तुम्हाला अचानक आर्थिक लाभाचे योगसुद्धा घेऊन येतोय. तर बघा, ह्या होत्या तीन राशी ज्यांना गुढीपाडवा भाग्याचा ठरणार आहे असं शास्त्रानुसार आहे. यंदाचा गुढीपाडव्याचा शुभ मुहूर्त असणार आहे तीस मार्चला सकाळी चार वाजून एकेचाळीस मिनिटांपासून ते पाच वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंतचा. अभिजित मुहूर्त ज्याला म्हटलं जातं तो असणार आहे दुपारी बारा वाजून एक मिनिटांपासून ते दुपारी बारा पन्नास पर्यंतचा. आता विजय मुहूर्त असणार आहे दुपारी अडीच मिनिटां म्हणजे दोन वाजून तीस मिनिटांपासून ते दुपारी तीन वाजून एकोणतीस मिनिटांपर्यंत. गोधूली मुहूर्त असणार आहे संध्याकाळी सहा सदोतीस मिनिटांपासून ते सात वाजेपर्यंत. म्हणजेच गुढीपाडव्याला जे कुठले शुभ कार्य करायचे तुम्ही ठरवलेले असतील समजा, तर ते तुम्ही या मुहूर्तापैकी कुठलंही एक मुहूर्त दिवसभरामध्ये ठरवा आणि त्यावेळेला तुम्ही तुमचा काम करू शकता. गुढीपाडवा हाच म्हणजे एक साडेतीन मुहूर्तापैकी एक असतो, त्यामुळे दिवसभर शुभ मुहूर्त आहे आणि दिवसभर आपण कुठल्याही प्रकारचे शुभ कार्य करू शकतो. तर बघा, नवीन कामाची सुरुवात गुढीपाडव्याच्या दिवशी नक्कीच करावी.
तर आपण बघा कामामध्ये आपल्याला भरभरून यश मिळतं, प्रगती होते आपली. त्यामुळे बघा कुठलंही नवीन काम सुरू करणार असाल किंवा घर असेल, रिकामी जागा, शेती, गाडी खरेदी, तर गुढीपाडव्यासारखा उत्तम मुहूर्त दुसरा नाही. येणाऱ्या गुढीपाडव्यासाठी बघा आपलं मराठी नवीन वर्ष येत आहे, त्याच दिवशी चैत्र नवरात्रीची देखील सुरुवात आहे. तर तुम्हा सर्वांना माझ्याकडून चैत्र नवरात्री, नवीन वर्ष, गुढीपाडव्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.